मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी भीषण अपघात झाला. तलासरी जवळील कोचाई येथे महामार्गाच्या उभारणीचं काम करणाऱ्या ठेकेदारांच्या टँकरने बाईक स्वारांना चिरडले होते. या अपघातात महेश सालकर याचा जागीच मृत्यू झाला, तर शैलेश वरठा हा गंभीर जखमी असल्याने तलासरीतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र अपघातानंतर स्थानिक देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते. खरं म्हणजे अपघातात बाईक स्वारांना चिरडणारे हे टँकर डिझेलचे टँकर असून मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गावर काम करणाऱ्या मशिनरी व वाहनांसाठी लागत असलेले डिझेल पुरवण्याचे हे काम करत आहे आणि हेच अपघातग्रस्त डिझेल टँकर स्थानिकांनी काही काळ रोखून धरले होते. सदर घटनास्थळी त्यावेळी तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी देखील दाखल झाले होते व झालेल्या घटनेचा तपास देखील सुरू केला आहे. आधीच कोचाई येथे मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गात पीडित आदिवासी कुटुंबांना न्याय मिळत नसल्याने, जागेचा मोबदला मिळत नसल्याने स्थानिक वर्सेस प्रशासन असा संघर्ष सुरू आहे. त्यातच हा आता अपघात झाल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय.
माझे नाव आहे बालकृष्ण नावजी ठाकरे, ग्रुप ग्रामपंचायत कोचाई बोरमल उपसरपंच. तर नक्की मी वापीला असताना मला एक सरपंच मॅडमचा फोन आला की उपसरपंच साहेब, अशी अशी आपल्या हद्दीत अशी घटना झाली. तर मी लगेच घटनास्थळी अर्ध्या तासात घटनास्थळी फॅमिलीला घेऊन असूनसुद्धा मी पोचलो. आणि सर, खरोखर मला अशी माहिती भेटली की ही एक बारा अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस शनिवार या दिवशी, आजच्या दिवशी बारा पंचेचाळीसच्या दरम्यान एक अशी दुःखद अशी घटना आमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीत झाली. आणि मी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच असताना आम्ही या रो रोडवेजवाल्यांना अशी कोणतीही परवानगी दिलेली नाही का आमच्या या ग्रामपंचायतच्या हद्दीच्या रस्त्यांना तुम्ही गाड्या फिरवा म्हणून. आणि आम्ही वारंवार त्यांना सांगूनसुद्धा ते लोक आमच्याशी संपर्कात येत नव्हते आणि त्यांना आम्ही अशी काहीच परवानगी दिलेली नाही. आणि माझं उद्देश हाच आहे की खरोखर ही घटना झाली, ही दुःखद अशी घटना झालेली आहे. आता या या गाडीवरती अरुण शैलेश वरठा आणि महेश दशरथ शालकर, बोरमल पाटीलपाडा इथले हे स्थानिक शाळेत जाणारे हे विद्यार्थी होते. तर खरोखर त्यांचं भविष्य कुठेतरी उजळण्यासाठी ते शाळेत जात होते आणि रोडवेजवाल्यांच्या गाडी फास्ट चालवतात आणि त्यांचं लक्ष नसतं, त्यामुळे हे टँकरनी या डंपरनी त्या दोघा त्या गाडीला धक्का दिला, जोरात धडक दिली आणि एका तिथे महेश दशरथ शालकर यांचा जागीच मृत्यू झाला. आणि ही दुःखद अशी घटना आहे या कोचाई ग्रामपंचायतची. आणि इथे पहिल्यापासून कोचाई ग्रामपंचायतला अशी एक याच्या अगोदर पण एक फाशीची घटना झालेली आणि मोबदला तेवढं भेटलेला नाही आहे. तिथे लोक आक्रमक आहेत, कारण खातेदारांना किंवा वहिवाटदारांना पैसेसुद्धा दिलेले नाही. त्याच्यामुळे इथे पूर्णपणे कोचाई हा ग- गाजलेला असा आहे. तिथे कब्जेदारांना पैसे तो खरोखर न्याय भेटायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ही दुसरी घटना म्हणजे दुःखद अशी घटना झालेली आहे. तर खरोखर अरुण शैलेश वरठा हा पण गंभीर जखमी आहे, तो दु- सुदैवाने वाचला, परंतु महेश दशरथ सालकर यांचा खरोखर जागी डेथ झालेला आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे त्यांना पण पोलिसांनी लगेच त्यांना पोलीस स्टेशनला हजर केलं. आणि आमचा मुद्दा हाच आहे ग्रामपंचायतचा आणि उपसरपंच म्हणून की जोपर्यंत रोडवेजवालांनी त्या फॅमिलीला, दशरथच्या फॅमि सॉरी महेशच्या फॅमिलीला जोपर्यंत भरपाई देत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी हातात घेणार नाही, ही आमची इच्छा आहे. आणि खरोखर त्या गोरगरिबांना आम्ही न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार. इथे.